मविआच्या महिला नेत्या राज्यपालांच्या भेटीला जाणार आहेत. महिला सुरक्षा, लैंगिक हिंसाचाराबद्दल चर्चा देखील होणार आहे. महाविकास आघाडीच्या महिला नेत्या आज राज्यपाल यांची भेट घेणार आहेत. दुपारी साधारणतः 12 वाजता राजभवनावरती राज्यपालांची भेट घेण्यासाठी ते जाणार आहेत. राज्यातील महिला सुरक्षा, लैंगिक हिंसाचारासंदर्भात चर्चा होणार आहे आणि याबाबत सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आज महाविकास आघाडीच्या नेत्या राज्यपालांच्या भेटीसाठी जाणार आहेत, ज्याच्यामध्ये महिला सुरक्षा किंवा महिलांवरती अत्याचार होत आहेत, ह्या घटना सातत्यानं वाढत आहेत, या सगळ्याबाबत चर्चा करण्यासाठी ही भेट असेल. सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं तर आज महाविकास आघाडीचे नेत्या राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेणार आहेत आणि आपण बघितलं तर दुपारी 12 वाजता राजभवन येथे आपण बघितलं ही भेट होणार आहे. आणि या भेटीमध्ये आपण बघितलं तर महिलांच्या सुरक्षेबाबत या भेटीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. तसंच महिलांबद्दल जे अत्याचार आता जे मोठ्या प्रमाणात वाढत आहे त्याबद्दल देखील या भेटीमध्ये चर्चा केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे महिला अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याबद्दल देखील या भेटीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे आपण बघितलं ही जे महाविकास आघाडीचे नेत्या हे जे राज्यपाल यांची भेट घेण्याची महत्त्वाची भेट ही मानली जाते आणि त्या ज्या महिलांच्याबद्दल जे आपण बघितलं अत्याचार वाढत आहेत त्याबद्दल या भेटीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. आणि या भेट शिष्टमंडळामध्ये आपण बघितलं तर किशोरी पेडणेकर असतील, तसेच सुषमा अंधारे असतील, तसेच आपण बघितलं या नेत्या या भेट घेणार आहेत आणि या ठिकाणी 12 वाजता ही भेट होणार आहे.
अगदी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.